तर नमस्कार भावांनो, मी RAHBITZ आपल्या चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. आणि आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो नवीन katulistiwa इव्हेंटवरती. तर आपल्या गेममध्ये आला आहे NEW मॅप.
మీ చిరునవ్వు, మీ నడక, వావ్, నైస్.
आणि तुम्ही विचार करत असाल आमच्याकडे तर आला नाही, तर विचारही करू नका, कारण येणार पण नाही. कारण मी तोच BRचा 9 टेल मॅप खेळून खेळून बोर झालतो. तर मी लगेच गरेनावाल्यांना फोन केला आणि बोललो, अय नेपाळ्या, काहीतरी नवीन दे खेळायला. गरेनाचा मी जावई असल्यामुळं गरेनानी मला सांगितलं, थांबा जावई बापू, हा घ्या नवीन katulistiwa इव्हेंटचा मॅप. आणि जर तुम्हाला पण हा मॅप खेळायचा असेल तर ह्या व्हिडिओमध्ये कसा खेळायचा ते समजून जाईल. तर हा इव्हेंट होत आहे भीमाशक्ती टावरच्या समोर. आ हा हा, एकदम लाल लाल जसं काय सफरचंद. आणि इथं आपले कुरामा भाऊ पण आहेत. राम राम हो कुरामा भाऊ. कुरामा भाऊ तर आज जास्तच हँडसम दिसायलेत. भावांनी फेअर अँड लवली लावायला चालू केली वाटतं. तर बघून घ्या भावांनो, हा इव्हेंट किती सुंदर दिसतोय. आणि लँडिंग होताच इथं आपल्याला दिसायला भेटतो ओल, म्हणजे उल्लू पक्षी. ओये मॅडम, थांब थांब, एकतर व्हॅलेंटाईनचा महिना चालू आहे आणि ही मॅडम मला भाव देत नाही. तर इव्हेंटकडे वळूया. तर गरेनाने इथं ह्या अख्ख्या विलेजमध्ये रेड कार्पेट पांघरलेलं आहे. मला तर हा इव्हेंट खेळून सेलिब्रिटीवाली फिलिंग येते या, एकदम
नाईस.
राजावाली फिलिंग येते या. इथं घरात आल्यावर आपल्याला दिसाय भेटतो चहाची केटली आणि 3 कप. इथं गरेनाने टेबलवरती दिलेला आहे लड्डू, पेढा आणि बर्फी. ह्या घरात एक बंद पडकं कपाट पण आहे. व्हॅलेंटाईनचा महिना चालू आहे आणि ह्या कपाटावर एका आशिकनी प्रेमपत्रात नंबर लिहून चिटकवलेला आहे. ह्या आशेनी की एखादी पोरगी बघून याला कॉल करेल,
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
पण या आशिकला कोण समजवणार.
आतंकवादी की प्रेम कहानी नहीं होती.
चला घराच्या वरच्या बाजूला जाऊया. वा, टायरला पण लाल कलर दिलेला आहे. इथून विलेज खूप भारी दिसते. आणि ह्या इव्हेंटचं मेन आकर्षण हा ड्रॅगन, जो की तुम्ही चायनीज मूवी मध्ये बघितला असेल. हा तोंडातून क्रॅकर फेकतोय.
या टायरवर काय चित्रकला काम केलंय गरेनाने. टायरवर एक साप आहे, एक सदाफुलीचं फूल आणि एक अक्रोड पण आहे. ह्या भाऊनी इव्हेंटची शोभा तर वाढवली, पण ड्रॅगन बिरादरीची नाक कापून टाकली. तर चला, हा इव्हेंट तुम्ही कसा खेळू शकता सांगून देतो. हा इव्हेंट होतोय व्हिएतनाम सर्व्हरमध्ये. इथं पोस्टरवरती चायनीजमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, चांग चुंग चँग. आणि आपण चायनीज खातो, बोलत नाही. तर आजचा व्हिडिओ छोटंसं अपडेटवरती होता आणि ह्या इव्हेंटला बघून असं वाटतं दुरून डोंगर साजरे. तर हा इव्हेंट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.